नमस्कार, TV6 Marathi YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्डबद्दल अपडेट सांगणार आहोत. बघा, Ration card धारकांना मिळणार मोफत राशन. तर आता बघा, जे Ration card धारक असेल अशा सर्वांना आता मोफत धान्य मिळणार आहे. पण त्यासाठी आपल्याला काही गोष्टी आहे त्या फॉलो करायच्या आहे, नाहीतर आपल्याला मोफत राशन जे आहे ते मिळणार नाही. आता आपल्याला नेमकं काय करायचं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. Ration card धारकांना मिळणार मोफत राशन, आत्ताच करा eKYC. तर बघा, इथे काय सांगितलेलं आहे की जे Ration card धारक लाभार्थी आहे अशा लाभार्थ्यांना आता मोफत धान्य मिळणार आहे, मोफत राशन मिळणार आहे. पण त्यासाठी आपल्याला काही गोष्टी फॉलो करायच्या आहेत. तर नेमकं काय करायचं आहे, eKYCबद्दल काय सांगितलेलं आहे की अशा सर्व ज्या गोष्टी आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तर आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल. तर बघा, आता भारतीय नागरिकांसाठी शिधापत्रिका हे एक अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज आहे. केवळ अन्नधान्य वितरणाचे साधन म्हणून नव्हे, तर भारतीय नागरिकत्वाचा पुरावा म्हणून याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर बघा, हे जे आहे हे Ration card फक्त एक शिधापत्रिकाच नाही, तर हे काय आहे की एक आपण भारताचे नागरिक आहोत याचा एक पुरावा देखील आहे. विशेषतः म्हणजे जे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंब आहे अशा कुटुंबासाठी हे शिधापत्रक ही जणू जीवनरेषाच ठरलेली आहे. मात्र सध्याच्या डिजिटल युगात शिधापत्रिकेचे आधुनिकीकरण करणे आवश्यक आहे. बघा, आता आपल्याला काय मात्र हे सर्व ज्या गोष्टी आहेत ते झाल्या, पण याचबरोबर काय की जे आता सध्या डिजिटल युग आहे अशा युगामध्ये जे शिधापत्रिका आहे हे आधुनिकीकरण करणे हे गरजेचे आहे. यातूनच eKYCची गरज निर्माण झालेली आहे. तर बघा, आता आधुनिक डिजिटल काळ असल्यामुळे आता यातून काय झालेलं आहे की आता जी eKYC आहे ही करणे आता आपल्याला गरजेचे आहे, महत्त्वाचे आहे. 1940मध्ये सुरू झालेली शिधापत्रिका व्यवस्था आजही तितकीच प्रभावी आणि महत्त्वाची आहे. तर बघा, ही जी शिधापत्रिका, हे जे Ration card सुरू झाले हे 1940मध्ये सुरू झाली आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत ही जी शिधापत्रिका आहे, हे जे Ration card आहे हे आजही तितकेच प्रभावी आणि महत्त्वाचे आहे. राज्य सरकारद्वारे जारी केलेली ही शिधापत्रिका नागरिकांच्या ओळखीचा एक विश्वसनीय पुरावा म्हणून मान्यता प्राप्त आहे. ज्याप्रमाणे आधार कार्ड आणि पॅन कार्डसाठी eKYC अनिवार्य आहे, त्याचप्रमाणे आता शिधापत्रिकेसाठी eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. तर बघा, आपल्याला काय होतं की पहिले आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे eKYC करणं लागत होतं, अपडेट करणं लागत होतं. पण आता त्याचबरोबर हे जे Ration card आहे, ही जे शिधापत्रिका आहे, आता यासाठी सुद्धा eKYC करणे हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. सरकारद्वारे इथे सांगितलेले आहे की तुम्ही eKYC करून घ्या रेशन कार्डची, अन्यथा तुम्हाला रेशन जे आहे ते धान्य आहे ते मिळणार नाही, तुमचं राशन बंद होईल, असं क्लिअरली ते सांगण्यात आलेले आहे. आता बघा, eKYCचे जे महत्त्व आहे आणि त्याची आवश्यकता काय याची माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आणि त्यानंतर eKYC कशी करायची, ऑनलाईन कशी करायची आणि ऑफलाईन कशी करायची, हे दोन्ही प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे. ऑनलाईनसुद्धा सांगणार आहे आणि ऑफलाईन कशी करायची ते सुद्धा सांगणार आहे.
त्याचबरोबर आपण सध्या आता याचे महत्त्व आणि याची नेमकी आवश्यकता काय आहे ते बघूया. बघा, सरकारने घेतलेल्या नवीन निर्णयानुसार सर्व शिधापत्रिका धारकांना 30 सप्टेंबर 2024पर्यंत त्यांच्या शिधापत्रिकेचे eKYC करणे बंधनकारक होते. तर बघा, पहिले काय सांगितलं होतं सरकारने की 30 सप्टेंबरपर्यंत ही जी eKYC ही eKYC करणं बंधनकारक होतं. आता या निर्णयामागे अनेक महत्त्वाचे कारणं आहेत. तर बघा, आता या निर्णयामागे ना अनेक महत्त्वाचे असे कारणं सांगितलेले आहे. त्याचमध्ये एक कारण आहे गैरवापर रोखणे. तर बघा, यामध्ये पहिलं जे कारण आहे ते काय सांगितलेलं आहे की गैरप्रकार रोखणे. शिधापत्रिकेचा होणारा गैरवापर रोखण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. तर बघा, शिधापत्रिकेचा होणारा जे गैरवापर आहे हे रोखण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे eKYCचं. अनेक लोक एकाच वेळी एकाहून अधिक शिधापत्रिका वापरत असल्याचे निदर्शनात आलेले आहे. तर बघा, जे लोक आहे हे अनेक लोक एकाच वेळी जे शिधापत्रिका आहे हे वापरत असल्याचे निदर्शनात आलेले आहे. त्यामुळे eKYC सरकारने बंधनकारक केलेले आहे. त्यानंतर डिजिटल व्यवस्थापन. डिजिटल इंडियाच्या दिशेने वाटचाल करताना शिधापत्रिका व्यवस्थेचे डिजिटलायझेशन आवश्यक झालेले आहे. तर बघा, आता आपण डिजिटल युगाकडे पदार्पण करत आहोत आणि अशातच आता काय झालेलं आहे की शिधापत्रिका जी आहे हे शिधापत्रिकेची व्यवस्थेचे जे डिजिटलायझेशन आहे हे आवश्यक झालेले आहे. त्यानंतर पारदर्शकता. eKYCमुळे संपूर्ण व्यवस्थेत पारदर्शकता येईल आणि खरोखर गरजू लोकांपर्यंत लाभ पोहोचवणे सोपे जाईल. तर बघा, eKYCमुळे काय होणार आहे, संपूर्ण जी अर्थव्यवस्था जी व्यवस्था आहे ही पारदर्शक होणार आहे आणि याचबरोबर जे गरजू लोक आहे अशा लोकांपर्यंत हे जे लाभ आहे हे पोहोचवणे आता सोपे होणार आहे. आता बघा, eKYCसाठी आवश्यक कागदपत्रे. आता आपल्याला eKYC करायची आहे, पण त्याचसाठी आपल्याला कोणकोणते आवश्यक कागदपत्रे लागणार आहे त्याची माहिती आता आपण बघणार आहोत. बघा, शिधापत्रिकेची eKYC करण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहे. शिधापत्रिका क्रमांक, कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड. तर बघा, आपल्याला आता eKYCसाठी आधार आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते आपण बघत आहोत. त्यामध्ये पहिलं जे आहे ते शिधापत्रिकेचा जो क्रमांक आहे तो लागणार आहे. त्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्डसुद्धा लागणार आहे. त्यानंतर बायोमेट्रिक पडताळणीसाठी सर्व सदस्यांची उपस्थिती. बघा, त्यानंतर आपल्याला बायोमेट्रिक करायचं म्हणून सर्व जे सदस्य आहे रेशन कार्डमध्ये जिथले पण सदस्य असतील तिथल्या सर्वांचे बायोमेट्रिक करण्यासाठी तिथे सर्व उपस्थित असणे गरजेचे आहे. आता नंतर eKYC न केल्यास होणारे दुष्परिणाम. बघा, आता जर समजा आपण eKYC केलीच नाही तर याचे काय दुष्परिणाम होणार आहे ते आता बघूया. बघा, eKYC न केल्यास अनेक गंभीर परिणामांना सामोरे जाऊ लागते. त्यामध्ये रेशन वितरण बंद होते. तर बघा, जर तुम्ही eKYC केली नाही तर तुमचं रेशन जे आहे ते बंद होणार आहे. त्यानंतर इतर सरकारी योजनांपासून वंचित. तर बघा, तुम्ही इतर जे सरकारी योजना आहे या योजनांपासून वंचित राहणार आहे. जसे की सरकारी योजना असो किंवा शिष्यवृत्ती असो किंवा पेन्शन यांसारख्या सुविधांपासून आपण वंचित राहू शकतो. यानंतर गैरवापराचा धोका. तर बघा, शिधापत्रिकेचा गैरवापर होण्याची सुद्धा यामध्ये शक्यता वाढते. आता ऑनलाईन पद्धत. आता आपल्याला eKYC कशी करायची ऑनलाईन, आता त्याची माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. तर बघा, जे राज्याचं अन्न व नागरी पुरवठा आहे विभाग जे आहे, या विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. त्यानंतर eKYC पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जो eKYC पर्याय हा निवडायचा आहे. त्यानंतर आवश्यक माहिती भरायची. त्यानंतर काय करायची, जी आवश्यक माहिती आहे ती आपल्याला भरायची आहे. त्यानंतर आधार कार्ड तपशील प्रविष्ट करा. त्यानंतर आपला जो आधार कार्ड आहे त्या आधार कार्डचा नंबर आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर OTPद्वारे सत्यापन करा. त्यानंतर आपल्याला OTPद्वारे एक OTP आपल्याला तो OTP आपल्याला तिथे टाकायचा आहे. त्यानंतर शिधापत्रिका तपशील भरा आणि सबमिट करा. तर बघा, शिधापत्रिकेची तपशील भरायची आहे आणि त्यामध्ये सबमिट करायचं आहे. त्यानंतर ऑफलाईन पद्धती, आता ऑनलाईन पद्धती जर आपल्याला कळाली नाही कसं करायचं तर ऑफलाईनसुद्धा त्यांनी सुविधा दिलेली आहे. तर बघा, आता स्थानिक रेशन दुकानात जायचं आहे आणि त्यानंतर आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आवश्यक कागदपत्र आहे या कागदपत्रांसह आपल्याला उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर बायोमॅट्रिक पडताळणी करायची आहे. त्यानंतर शिधापत्रिका ही केवळ एक सरकारी दस्तावेज नाही, तर ती एक गरीब मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक महत्त्वाची जीवनरेषा आहे. तर बघा, जी शिधापत्रिका आहे ही केवळ एक सरकारी दस्तावेज नाही, तर ते गरीब आणि जे मध्यमवर्गीय कुटुंब आहे या कुटुंबांसाठी एक महत्त्वाची जीवनरेषा आहे. सरकारने घेतलेला eKYCचा निर्णय दूरदृष्टीचा आणि व्यवस्थेतील पारदर्शकता वाढवणार आहे. तर बघा, सरकारने घेतलेला जो निर्णय आहे eKYCचा, हा निर्णय दूरदृष्टीचा आणि व्यवस्थेतील पारदर्शकता वाढवणारा आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी या महत्त्वाच्या प्रक्रियेत सहभागी होणे आणि विविध मुदतीत eKYC पूर्ण करणे गरजेचे आहे. यामुळे न केवळ व्यवस्था अधिक कार्यक्षम होईल, तर खऱ्या गरजूंपर्यंत लाभ पोहोचणे सोपे होणार आहे. सरकारच्या या पुढाकाराचे स्वागत करून सर्व नागरिकांनी eKYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका पार पाडावी. तर अशी ही माहिती होती. तुम्हाला जर माहिती आवडल्यास लाईक करा. जर तुम्ही eKYC केली नाही तर तुमचं धान्यसुद्धा बंद होऊ शकते आणि तुम्हाला इतर कोणत्याही जे सरकारी योजना आहे, शिष्यवृत्ती असो किंवा वेगवेगळ्या ज्या योजना आहे, सरकारी योजना, या योजनेचा लाभ तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे eKYC करणे आता बंधनकारक आहे. माहिती आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती पोहोचेल. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय.